पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज भोसरी येथील शेठ रामधारी रामचंद्र अगरवाल या विद्यालयात खाऊ गल्लीचा उपक्रम राबविण्यात आला होता. हा उपक्रम लहान मुलांना नफा तोटा गणित यामध्ये फरक व ज्ञान मिळावे यासाठी छोटासा प्रॅक्टिकली प्रयत्न केल्याचे मुख्याध्यापकांनी सांगितले. अनेक शेकडो विद्यार्थी सहभागी झाल्याचे दिसून आले. तसेच पालकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहभागी होऊन प्रतिसाद दिला. विद्यालयाचे अध्यक्ष सागरभाऊ लांडगे व मुख्याध्यापक सहशिक्षकाच्या वतीने उद्घाटन केले. शेठ रामधारी रामचंद्र अगरवाल प्राथमिक विद्यालयाचे प्रमुख उपस्थिती अध्यक्ष सागरभाऊ लांडगे, सचिव ज्ञानेश्वर तरस, मुख्याध्यापक शिवाजी गारगोटे आणि विक्रम देशमुख, सहशिक्षक खाऊगल्ली संकल्पना प्रमुख संजय मांजरे, शिक्षक दिनकर मुंडे, युवराज बेडसे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक हे होते.
नमस्कार, दैनिक राज्य लोकतंत्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता आपण भोसरी येथील रामधारी रामचंद्र अगरवाल या विद्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी आपण जो पाठीमागे पाहता हा विद्यार्थ्यांचा गलबला, ही चिलबिल, तर या ठिकाणी एक खाऊ गल्ली असा एक उपक्रम या विद्यालयामध्ये या ठिकाणी राबवण्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी या शाळेचे जे अध्यक्ष आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी जे काही उपक्रम राबवलेला आहे याचा आस्वाद त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. सर, काय सांगाल, आपल्या या अध्यक्षतेखाली या शाळेमध्ये हा असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला जातोय. मुख्याध्यापकांचं सुद्धा नाव या ठिकाणी आहे, इतर शिक्षकांचं सुद्धा चांगल्या प्रकारे नाव आहे आणि आत्ताच आपल्या शाळेमधील कांबळे सरांना उत्कृष्ट दिग्दर्शक असा दोन नंबरचा पारितोषिक त्या ठिकाणी त्यांना जाहीर झालेला आहे. काय सांगाल याबद्दल, काय आपलं व्यक्त व्हाल?
आमची शाळा असे नवनवीन उपक्रम राबवत असते. मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं म्हणून हा उपक्रम घेतलेला आहे.
या ठिकाणी शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, मुलांना चांगल्या प्रकारे व्यवहारिक ज्ञान प्राप्त व्हावं, गणितामध्ये ते पक्के व्हावे याकरता या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारे उपक्रम आणि पहिल्यांदा हा उपक्रम राबवलेला आहे आणि अनेक विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय सांगाल याबद्दल?
खरं तर आम्ही आमची शाळा सगळ्याच उपक्रमांमध्ये भाग घेत असते, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये. मागच्याच महिन्यामध्ये विज्ञान प्रदर्शनामध्ये आमच्या माध्यमिक विद्यालयाने भरघोस यश मिळवलेलं आहे आणि नाट्य स्पर्धेमध्ये देखील तालुका स्तर आणि जिल्हा पातळीवर देखील आम्ही पुरस्कार मिळवलेला आहे. आणि आमची एक टीम आता हैदराबादला राष्ट्रीय स्तरावर जाणार आहे. म्हणजे आमच्या शाळेचं नाव आमचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या प्रमाणामध्ये पुढे नेत आहेत आणि त्यासाठी आमचे अध्यक्ष मान्य सागरभाऊ लांडगे आणि आमच्या संस्थेचे सचिव ज्ञानेश्वरजी तरस यांचा याच्यामध्ये मोठा मोलाचा वाटा आहे. ते आम्हाला नेहमी सातत्याने आम्हाला पाठबळ देत असतात आणि आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आज हा जो उपक्रम आम्ही घेतलाय खाऊ गल्लीचा, खरं तर हा यावर्षी आम्ही पहिल्यांदाच हा उपक्रम राबवत आहोत. त्याचं कारण असं की आमच्या सर्व शिक्षकांच्या मीटिंगमध्ये असं ठरलं की आपण यावर्षी एक वेगळा उपक्रम घेऊया, जेणेकरून मुलांना व्यवहारिक ज्ञान मिळेल, त्यांना नफा तोटा म्हणजे काय, आपण तसं वर्गामध्ये शिकवत असतो नफा तोटा, परंतु प्रत्यक्ष नफा आणि तोटा कसा होतो हे मुलांना त्यांच्या प्रत्यक्ष ज्ञानातून त्यांना किंवा उपक्रमातून त्यांना समजून सांगायचंय, म्हणून आम्ही हा उपक्रम आज या ठिकाणी राबवत आहोत.
या ठिकाणी आपल्या बरोबर मुख्याध्यापकांच्या निर्देशनात या ठिकाणी हे दोन शिक्षक आपल्याला दिसत आहेत. इतर शिक्षक सुद्धा आहेत, पण ज्यांची नावं आणि मी इथं घेत होती, माझे मुलं या विद्या विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत, ज्यांची नावं मी सतत ऐकतोय माझ्या मुलांकडून सुद्धा की चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आहे, चांगल्या प्रकारे त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्ट समजावून सांगणारे या ठिकाणी शिक्षक आहेत. अं, गारगोटे सर, काय सांगाल आपण?
प्राथमिक विभागानं जो छानसा उपक्रम राबवला आहे khaugalli नावाचा, खूप छान उपक्रम आहे. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, त्याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा हे विद्यार्थी बाजारामध्ये जातील तेव्हा त्यांना खरेदी विक्री म्हणजे काय हे या उपक्रमाच्या माध्यमातून कळेल. आणि या उपक्रमाचं खरं श्रेय शिक्षकांना आहे, विद्यार्थ्यांना आहे, कारण हे विद्यार्थी कालपासून खूप प्रयत्न करतायत, शिक्षक त्यांना मार्गदर्शन करतायत, पालकांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक, त्याचबरोबर शिक्षकांनी जो उपक्रम राबवलेला आहे त्यांचंही विद्यालयाच्या वतीने खूप खूप कौतुक.
या ठिकाणी मराठवाड्याचा आवाज म्हणलं तरी काय अड- हा म्हणजे हरकत नाही, खणखणीत आवाज म्हणजे बीड जिल्हा, त्याच जिल्ह्याचे मुंडे सर या ठिकाणी शिक्षक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. काय सांगाल सर आपण?
खरं तर हा जो उपक्रम या ठिकाणी आमच्या विद्यालयामध्ये राबवला जातोय, त्या उद उपक्रमाचा सर्वात महत्त्वाचा हेतू, अनेक हेतू सरांनी, अध्यक्षांनी या ठिकाणी व्यक्त केलेलेच आहेत, परंतु अध्ययन अध्यापन करत असताना अध्ययन अनुभूती अध्ययन अनुभूती काय असते, तर प्रत्यक्ष एखादा उपक्रम राबवल्याच्या नंतर विद्यार्थी जेव्हा त्याच्यामध्ये सहभाग घेतो आणि त्याच्यामधून त्याला अनुभूती मिळते, म्हणजे जसं सरांनी सांगितलं, नफा तोटा असेल किंवा व्यवहार ज्ञान असेल, खरेदी विक्री ज्याला आपण म्हणतो, खरेदी विक्री हे शब्द मुलांनी ऐकलेले असतात, पण प्रत्यक्षात खरेदी विक्री कशी करायची, म्हणजे आपण केलेलं जे प्रॉडक्ट आहे ते किती पैशामध्ये आपण बनवलंय आणि ते आपण कसं विकलं पाहिजे, म्हणजे त्याच्यातून आपल्याला फायदा होईल, किंवा ते जर कमी पैशानं विकलं तर त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होईल, म्हणजे तोटा होईल. म्हणजे अशा अध्ययन अनुभूती त्यांना प्रत्यक्ष या उपक्रमामधून मिळणार आहेत. आणि नुसता अध्ययन अनुभूतीच नाही, तर याच्यामधून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आनंद मिळणार आहे. आणि म्हणून ही आनंद नगरी जे खाऊ गल्ली आपण या ठिकाणी याला नाव ठेवलेलं आहे, किंबहुना आहे, हे आनंद देण्याचं एक मोठं साधन ह्याच्यामधून आपल्याला निर्माण होणार आहे. आणि या सर्व उपक्रमासाठी आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक असतील, देशमुख सर असतील, गारगोटे सर असतील, आमचे अध्यक्ष सागर भाऊ असतील, आमचे सचिव आदरणीय तरस साहेब असतील, यांचं मोलाचं सहकार्य, ते नेहमी आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप देत असतात आणि चार मैल पळायला आम्हाला ते सिद्ध करत असतात. आणि त्यांच्या ह्या प्रेरणेमधून असे गेली अनेक दिवस झाले आम्ही आता हा दप्तरमुक्त शनिवार म्हणून शासनाने सांगितलेला आहे. मग आम्ही दप्तरमुक्त शनिवार म्हणून बऱ्याच वेळा मैदानावरती मुलं नेतो, मैदानावरती वेगवेगळे मैदानी उपक्रम राबवत असतो. परंतु यावेळेस एक वेगळा उपक्रम जो पालकही यामध्ये सहभागी होतील आणि तुम्ही पाहताय की पालकांची या ठिकाणी किती गर्दी झाली आहे आणि शिवाय पालक विकत घेऊन ते खात आहेत, याचा आनंद निश्चित आम्हा शिक्षकांनाही आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांनाही याच्यामधून मिळतो आहे.
तर आपण पाहू शकता या विद्यालयामध्ये या विद्यालयामध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत याचा आनंद सर्वच विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि जी ह्या उपक्रमाची जी संकल्पना ज्यांनी या ठिकाणी सूचित आणि या ठिकाणी सांगितलं मुख्याध्यापकांना, ते सर या ठिकाणी, सर आपल्याला कशी संकल्पना सुचली ही हा आपण उपक्रम आपण आपल्या शाळेमध्ये घ्यावा?
आता बऱ्याच वर्षापासून आम्ही हा उपक्रम घेण्याचं नियोजन करत होतो, परंतु जागेच्या अभावी आम्हाला ते शक्य होत नव्हतं. म्हणून आम्ही काय करत होतो, वर्ग पातळीवर हा उपक्रम घेत होतो. दर दरवेळेस मुलांनी वेगवेगळे पदार्थ बनवून आणले आणि त्या पदार्थांचं प्रदर्शन या पद्धतीने आम्ही दरवर्षी उपक्रम घेत होतो. परंतु यावर्षी संपूर्ण विद्यार्थ्यांचं आणि पालकांनाही त्या ठिकाणी निमंत्रित करायचं अशा पद्धतीने आम्ही ठरवलं आणि त्यानुसार हा उपक्रम जो आहे तो आज या ठिकाणी साकार होतो. खरोखर सर्व पालक, सर्व विद्यार्थी खूप आनंदित आणि उत्साहित आहेत आणि अतिशय आनंदाने या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक पदार्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अतिशय आणि एक नाविन्यपूर्ण संकल्पना मुलांनी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. अनेक मुलांचे जर आपण पदार्थ पाहिले किंवा आपल्याला बाजारात टिकण्यासाठी काय करावं लागेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील.
आपण आता सगळ्यांच्या काही ज्या काही मनोगत आहे ते आपण या ठिकाणी ऐकलेलंच आहे. या विद्यालयामध्ये असे अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवलेले जातात. दैनिक Rajya Loktantra सिद्धांत चौधरी, पिंपरी चिंचवड.